अशी गावरान मस्ती.
तुला प्यायला काय आवडतं?
मला उसाचा रस. तुम्हाला काय आवडतं?
मला प्यायला नाही आवडत, मला खायला आवडतं.
काय?
ऊसाचं टिपूर ते असं सोलायचं आणि ते चावून चावून खायचं, मग ते दात बी साफ होते आणि रस पण पोटात जातो आणि शरीराला साखर पण भेटते.
हा का?
अजून काय आवडतं तुला?
मला समोसा आवडतो.
कमल्या, पाहिलं का?
हम्म.
हम्म यांचा ऊस चाललाय, ऊसाचं टिपरूच चाललंय. आपण नुसतंय ना ऊसाचे टिपरूच घ्यायचे आणि नुसतं चुट्ट चुलीत बसायच्या. हम्म
अरे तिचं वय काय, ते घंट्याचं वय काय? हा.
हम्म आणि आपलं वय काय, आपलं चाललंय वय असंच. हा, अरे मी ति- तिच्या मागे किती वेळा ट्राय केला असं येड्या. हा, आपल्या साधा हाताला कासर लागणार राव.
तुझं नाही, अख्ख्या गावाने ट्राय केलंय भाऊ आतापर्यंत.
हा ना राव. कमल्या, माझ्याकडे एक प्लॅन आहे.
हम्म.
प्लॅन असा आहे, आपण काय करू माहिती आहे का, गंठ्याच्या नावाने चिठ्ठी लिहायची आणि तिच्या पुढे टाकायची.
बर. बर मग.
तिने चिठ्ठी वाचली का, त्यात गंठ्याचं नाव पाहिलं का, गंठ्याला अशी हाणीन ना ती बेदाम निबार रिटून काढीन.
हा. <laughs> घंट्याचा डोळा आणि थवा लाल हा?
है का नाही?
बाय बाय.
पाट लाल लाल तंगडे मोडलेले कार्यक्रमच. लिहायची चिठ्ठी मग लगेच.
लिहू.
चल
गोंदे आला रे, गोंदे आला.
Good morning.
Good morning. हा पागल वागल तर नाही झाला संध्याकाळच्या टायमाला गुड मॉर्निंग? काय पण बोलतोय. काय पडलंय? I love you from Ganthan Kumar. मी पहिलेच याला हा हो बोलले होते, तरी हा चिठ्ठी देतोय मला. किती रोमॅन्टिक आहे ना हा. मी जाते याच्याकडे पटकन.
कमले, बघितलं का?
हम्म.
आपण आहे ना त्यात फ्रॉम गंठन कुमार केलं ना, म्हणून सगळा घोटाळा झाला यो.
अरे पण ह्याचं काय नशीब आहे घंट्याचं बघ ना. मग कशी ती पोरगी, आता ही बाई. आपलंच कुठं का घोडा अडतंय.
हा ना राव, घोडं याच्या पशीच अडतय, फ्रॉम पशीच.
हा.
आता आपण पुढची चिठ्ठी लिहू का, तिच्या फ्रॉम गंठन कुमार टाकायचंच नाही.
काढून.
हा चल.
असा प्लॅन होईल ना ह्यो सक्सेस आपला.
शंभर टक्के ना का नाही व्हायचं अरे का तू एवढं म्हण.
हे कोण आले आले लगेच टाकून द्यायचं.
ए, तुमचं काहीतरी पडलं. हा, I love you. मला I love you बोलतात, ह्यांची ही हिंमत बघतेच ह्यांच्याकडं.
ला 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 ला.
अय, कुठं हिंडत इकडे तिकडे? दरवाजा कुठं ठेवलाय? ते कुत्र्यात सगळे भाकरे खाईन ना. काय ते दाखव.
काय नाही काय नाही काय नाही नाही काय नाही, असंच आहे ते.
अरे दाखव, काय लिहिलंय असं इंग्लिश मध्ये? जा पळ तिकडं, ते दरवाजा उघडा एक हिंडत इकडे गावात कुठं. जा ना.
ठीक आहे, हो जाते.
अरे मी होणे अरे तारा, काय असं इंग्लिश मध्ये? कोणाला दाखव कडे. चला. अय श्याम,
काय?
बरं झालं भेटला. हे काय लिहिलं रे याच्या इंग्लिश मध्ये?
I love you from Ganthan Kumar.
म्हणजे काय?
अरे म्हणजे हे कसं आहे, गंठनला कोणीतरी I love you म्हणलंय.
कंठनला कोणतरी I love you म्हणलंय?
हा, असं या चिठ्ठीत लिहिलंय.
म्हणजे नेमका अर्थ काय होतो याचा?
अरे म्हणजे गंठन कुमारवर कोणाच तरी प्रेम आहे.
हा,
हा काय?
गंठन कुमारवर प्रेम आहे.
हा,
आलं ही तर चिठ्ठी माया मेवणीच्या हातात होती आणि मी हिसकून घेतली तिच्याकडून. अयो हा, मग तिच्या हातात होती.
तुझ्या मेवणीने लिहिली काय? अवघड आहे.
म्हणजे माही मेवणी गंठन कुमारला I love you म्हणती. आईला आता ही मेवणी हाणू काय गंठ्याला हाणू?
नाही नाही मेवणी लोक आणू, मेवणीला हाणलं ना ते उशा वहिनी येऊस तर तुझ्या भाकरी तुकड्याची अवघड होईन. एक काम कर, तिथं गंठ्याकडे बघ चांगलं.
हा, गंठ्याला हाणू का ना? आता या आता या गंठ्याचं काम करतो.
हा, निबार बघ, बिंदास बिंदास.
बरं झालं तुलाही भारी मित्र भेटला, मला सांगितलं. हा आईला या गंठ्याची आहे. इथं बसला होय. अय हा, काय काय नेमकं काय चाललंय तुझ्या गावात?
अय, काय माझं काय नाही, सकाळी गुरं न्यायचे चारून आले.
हा हा, ते नको सांगू.
मग
ते माया मेवणीला काय म्हणलं तू?
म्या मी कुठं काय म्हणलो?
हा, काय म्हणला तिला?
मी कुठं काय म्हणलोय?
काय I love you काय म्हणलं तिला?
कोण?
हा, ती तिच्या हातात चिठ्ठी होती, त्याच्यावर लिहिलं होतं
अरे मी कधी म्हणलो? अरे बाळू चिठ्ठ्या, तू गावभरच्या चिठ्ठ्या गोळा करशील आणि माझ्या नावावर पावती पाडशील.
तू नाव आहे तिच्या चिठ्ठीत, कळलं का?
अरे मला लिहिता तरी येतं का?
तिच्या हातात चिठ्ठी होती, फ्रॉम गंठन कुमार लिहिलंय तिनं, I love you Ganthan Kumar, कळलं का?
अरे कोणती चिठ्ठी, कोणती मेवणी, कोणता I love you, कोणता गंठन कुमार?
आता कोणता तू नाव सापडलंय त्याच्यात मला काय सांगू नको तू.
अरे अरे मी काहीच नाही केलं.
हा, काहीच नाही केलं तुला. तीच बरी सापडली का माई मेवणी?
अरे पण बाळू भाऊ मला लिहिताच येत नाही.
हे बघ याच्यात नाव लिहिलंय तू, श्यामकून वाचून घेतलंय म्या.
अरे हे इंग्लिश आहे.
मग इंग्लिशच वाचिलय, इंग्लिशच वाचिलय. तू परत माय मेवणी माग लागशील का? लागशील का माय मेवणी माग तू?
अरे नाही ना, अरे नाही ना, अरे नाही ना.
थांबतो आता. आ, नाही ना काय नाही ना.